शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू या पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि गहू या पिकाच्या प्लॉटमध्ये असताना आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या गरजवंत शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. मित्रांनो, आपण गहू उत्पादन वाढीसाठी नेहमी आपल्याला काही गोष्टी समजून घेणं महत्त्वाचे आहेत. सुरुवातीला जर का आपल्याला गहू पिकामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला गहू पिकाची वेळेवर पेरणी करणं हे एक महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर गहू पिकामध्ये पाणी व्यवस्थापन हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर आपल्या गहू पिकामध्ये खत व्यवस्थापन हा सुद्धा खूप महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत मित्रांनो, हे तीन व्यवस्थापन जर का आपल्या गहू पिकामध्ये प्रॉपर म्हणजे चांगल्या पद्धतीचं असेल, हे नियोजन चांगल्या पद्धतीचं आपल्या गहू पिकामध्ये असेल तर आपल्याला आपल्या गहू पिकामध्ये चांगल्याच प्रकारचं उत्पादन आणि चांगल्याच प्रकारचं आवरेज त्या ठिकाणी बघायला भेटतं. तर मित्रांनो, आता आपण रितसर एका एका विषयावर त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, गहू पिकामध्ये चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला वेळेवर पेरणी करणं हे खूप महत्त्वाची आहे. जेणेकरून जर का आपण गहू पिकामध्ये जर का वेळेवर पेरणी केली म्हणजे पंधरा ऑक्टोबरपासून तर पंधरा नोव्हेंबर लोक त्या ठिकाणी पेरणी केली, बरेचसे शेतकरी नोव्हेंबर महिन्यातसुद्धा त्या ठिकाणी पेरणी करत असतात. जर का आपण वेळेवर पेरणी केली तर आपलं गहू पीक हे म्हणजे प्रॉपर हिवाळ्याच्या अवस्थेमध्ये येतं. म्हणजे ज्यावेळेस हिवाळा असतो त्या हिवाळ्यामध्येच आपलं गहू पीक येतं आणि हिवाळ्यामध्ये जर का गहू पीक आलं तर आपल्या गहू पिकामध्ये चांगल्याच प्रकारचे फुटवे, चांगल्याच प्रकारचं त्या ठिकाणी वाढ होताना दिसते. त्याच्यानंतर बुरशीजन्य रोगाचा, त्याच्यानंतर किडीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त बघायला भेटत नाही. म्हणजे आपलं गहू पीक हे हिवाळ्याच्याच जमतेमध्ये येऊन जातं. मित्रांनो, थोडक्यात सांगत झालं म्हणजे असं तर आपण जर का गहू पिकाची वेळेवर पेरणी केली तर आपल्याला गहू पिकामध्ये म्हणजे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असेल किंवा खोडकिडीचा प्रादुर्भाव असेल तर ह्यो आढळून येत नाही. म्हणजे आपलं गहू पीक हे हिवाळ्याच्याच अवस्थेमध्ये येतं आणि आपल्याला चांगल्या प्रकारचा आवरेज आणि उत्पादन त्या ठिकाणी बघायला भेटतं. दुसरं व्यवस्थापन म्हणजे पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन हे असं असतं, ज्यावेळेस आपण गहू पिकाची लागवड केली तर गहू पिकाची लागवड केल्यानंतर आपलं जेव्हा अठरा ते वीस दिवस हा गहू पिकामध्ये मुकुटमूळ अवस्था असते. म्हणजे याच्यामध्ये आपल्या गहू पिकाची पांढरी मुळाची अवस्था म्हणजे वाढण्याचं काम, वाढण्याची प्रोसेस सुरू असते आणि आपल्याला याच पोझिशनमध्ये याच दिवसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी वेळेवर पाणी द्यायचं काम करायचं आहे. जर का आपण या अवस्थेमध्ये जर का आपण वेळेवर पाणी दिलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचा फुटवा त्या ठिकाणी बघायला भेटेल. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण वेळेवर पेरणी आणि पाणी व्यवस्थापन बघितलं. आणि तिसरं महत्त्वाचा विषय म्हणजे त्या ठिकाणी खत व्यवस्थापन. मित्रांनो, ज्यावेळेस आपण गहू पिकाची लागवड करतो तर बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं खत व्यवस्थापन करत असतात. परंतु आपण जर का एकदाच खत व्यवस्थापन केलं तर आपल्याला गहू पिकामध्ये म्हणजे आपल्याला जसं ज्याप्रमाणे ऊसाला ज्याप्रमाणे मक्याला खत व्यवस्थापन करणं पडतं त्याच प्रकारे आपल्याला गहू पिकामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करावं लागतं. मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस आपण पेरणी करतो तर पेरणी वेळेस तर आपल्याला खत लागतंच, परंतु आपल्याला गहू पिकामध्ये चांगल्या प्रकारचे फुटवे, आपल्या गहू पिकामध्ये एकसारखी समान वाढ आणि आपल्या गहू पिकाचं चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला खत व्यवस्थापन दुसऱ्यांदा खत व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या वेळेस जर का खत व्यवस्थापन करत असतो तर त्यावेळेस आपण अठरा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला खत व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, ही अवस्था मुकुटमूळ अवस्था असते. ह्या अवस्थेमध्ये आपल्या गहू पिकामध्ये चांगल्या प्रकारचा फुटवा त्या ठिकाणी निघायला सुरुवात होत असते आणि ह्याच अवस्थेमध्ये आपल्याला खत व्यवस्थापन करणं आहे. तर आपण खत व्यवस्थापन करत असताना नेमकं कोणतं करायचं, तर हाच महत्त्वाचा विषय आहे. तर आपण खत व्यवस्थापन करत असताना बरेचसे शेत करत असतात, दाणेदारचा वापर करत असतात, त्याच्यानंतर दहा सव्वीस सव्वीस असेल, वीस वीस झिरो तेरा असेल, असे विविध प्रकारचं खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करत असतात. तर आपल्याला मित्रांनो असे महागडे खते टाकायचे नाहीत. आपल्याला फक्त एका एकरासाठी पंचेचाळीस किलो युरिया त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि आपल्याला त्यासोबत पाच किलो झिंक हे त्या ठिकाणी घ्यायचं आहे. म्हणजे एका एकरासाठी पंचेचाळीस किलो युरिया आणि पाच किलो झिंक सल्फेट हे त्या ठिकाणी घ्यायचं आहे. याचं आपण मिक्स करून त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये फेकून द्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खत व्यवस्थापन करायचं आहे. जर का आपण झिंक आणि युरिया जर का टाकला तर आपल्याला गहू पिकामध्ये जे सुरुवातीची अवस्था असते तर ती सुरुवातीची अवस्था म्हणजे वाढीची अवस्था असते, फुटव्याची अवस्था असते, प्लस मुकुटमूळ ही अवस्था असते. म्हणजे आपला गहू पिकामध्ये अठरा ते वीस दिवसाचा जो दरम्यान असतो, म्हणजे अठरा वीस दिवसापासून तर पंचवीस दिवसा लोक हे जो कालावधी असतो, कालावधी मुकुटमूळ फोडण्याची अवस्था असतो, प्लस फुटवे फोडण्याची अवस्था असतं. तर ह्या कालावधीमध्ये आपल्याला चांगल्याच प्रकारचं खत व्यवस्थापन घेणं महत्त्वाचं आहे. आणि ते खत व्यवस्था आणि त्या खत व्यवस्थापनामध्ये आपण झिंक प्लस युरिया त्या ठिकाणी घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला झिंक मिक्स करून टाकायचं आहे. बरेचसे शेतकरी खत व्यवस्थापन करत असताना एक गडबड करत असतात. आपण अगोदरच शेतात खत टाकून देत असतो, पण असं करायचं नाही. आपल्याला खत टाकायचं असेल तर आपल्याला जसं जसं आपल्याला पाणी भरायचं आहे, एक फट्टी, दोन फट्टी, तीन फट्ट्या, तर त्या पद्धतीनेच आपल्याला खत टाकायचं आहे, जेणेकरून आपलं खताचे हवेमध्ये रूपांतर होणार नाही. म्हणजे म्हणजे युरिया हा हवेमध्ये जास्त जास्त उडून जात असतो, त्याच्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त खत लागणार नाही. त्यासाठी आपल्याला एक एक दोन दोन पट्टी खत टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्याच प्रकारचा रिझल्ट आणि आपल्याला त्याचा फायदा बघायला भेटेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला गहू पिकामध्ये लागवड वेळ, त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन असं घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्या गहू पिकामध्ये चांगल्याच प्रकारचा फुटवा त्या ठिकाणी बघायला भेटेल. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही माहिती आपल्या गरजवंत शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.